आपण बघू शकता, हे मोदीजींची सभा चालू आहे, भाषण चालू आहे, पण मात्र लोकांचं भाषण सुरू असताना लोकांची जे लोक उठून जात आहे.
आज भी ये एक समाज दूसरे समाज से लड़ाने में कोई कसर बाकी नहीं छोड़ती.
अक्षरशः हे दृश्य जे आहे मी थेट मोदीच्या लाईव्ह सभेमधून दाखवत आहोत. आपण बघू शकता भाषण मोदीजीचं सुरू आहे, पण मात्र लोक जे आहे हे उठून जाताना दिसत आहे.
आज भी ये भारत की संस्कृति को निशाना बनाना, इसका कोई मौका नहीं छोड़ती.
बघू शकता हे दृश्य, हे जात आहे, उठून जात आहे. पूर्ण भाषण ऐकायला पाहिजे मोदीजींचं सगळ्या लोकांनी, कारण हे देशाचे प्रधानमंत्री आहे आणि ते आता इथून उठून जाताना दिसत आहे.
हमारा ये रामटेक वो स्थान है
काकाजी, का बरं चालले मोदीजीचं भाषण ऐ- ऐका ना, भाषण आज चालू आहे, बसा ऐका.
प्रभु राम के
नाही साहेब, आता आम्हाला लंबा जायला लागते तिकडे आरोलीच्या पार.
हा हा
इस बार
हा, म्हणून आम्हाला जायचं आहे थोडं.
अच्छा, लंब जायचं, ठीक आहे, हे जायचं आहे.
रामनवमी पर
बघू शकता पूर्ण पूर्ण जे मध्ये बसलेले जे नागरिक आहे ते उठून जाताना दिसत आहे.
हमारे राम रामलला
मोदीजींचं भाषण सुरू आहे आणि लोक मात्र उठून जात आहे.
में नहीं,
ही एक मोठी बातमी आहे.
दर्शन
बघू शकता आपण हे अ, या ठिकाणी हे बघा, भाषण सुरू असताना लोकांची मात्र बाहेर निघण्याची आहे, उठून जात आहे लोक.
पांच सौ साल ये
काय भाषण लोकांना पसंत आलं नाही काय, अ, काय कारण आहे लोकांचं उठून जाण्याचं?
जो रामदेव को पूरे महाराष्ट्र
बघू शकता हे भा- भाषणामधून लोक ही उठून जात आहे. थेट दृश्य जे आहे, हा नाही नाही बिलकुल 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 ऐका, मोदीजींचं भाषण ऐकायला पाहिजे ना.
अद्भुत आनंद हो रहा.
नक्की नक्कीच.
हम ये न भूले कि जब
हे बघू शकता भाषण सुरू असताना मात्र लोक उठून जात आहे.
प्राण प्रतिष्ठा का अवसर आया तो इन इंडी गठबंधन वालों ने इसका भी बहिष्कार किया,
बघू शकता तुम्ही, हे बघू शकता. काका, का बरं चालले, का बरं चालले? ऐका ना भाषण मोदी.
हो हो हो.
निमंत्रण ठुकरा
चालले का बरं उठून?
नाही नाही.
दिया.
हा, दूर जायचं आहे भरपूर.
ये लोग सनातन
दूर जायचं आहे, दूर जायचं आहे, सगळे दूर जायचं आहे असे लोक म्हणतात. बघू शकता
सनातन को खत्म करने की
त्यांना आपल्या गावी जायचं आहे असं लोक सांगतात आहे, पण प्रधानमंत्रीचं भाषण सुरू असताना हे बघू शकता, हे दृश्य तुम्हाला दाखवत आहे.
सौगंध लेने वालों के साथ रैलियां
बघू शकता भाषण सुरू असतानाच सर्व लोकांची जी गर्दी आहे, पाण्याचा मोसम सुद्धा आहे, लांब जायचं आहे आणि इकडे मोदीजींचं भाषण सुरू असतानाच लोक म्हटलं उठून जात आहे.
साथियों, आजकल की ये लोग हिंदू धर्म की शक्ति को भी समाप्त करना
हे बघा हे दृश्य आहे. काऊन चालल्या ताई?
हा, ऐकतो.
भाषण चालू आहे ना, ऐका ना मोदीजीचं भाषण.
आप मुझे बताइए,
चालल्या ना तुम्ही?
हो.
क्या ऐसे इंडी गठबंधन वालों को महाराष्ट्र में एक भी सीट जीतने देंगे?
चालल्या म्हणते त्या. बघू शकता आपण, तुम्हाला मी दृश्य दाखवतोय रिअल. हे जे दृश्य आहे कुठलीही मोठी मीडिया तुम्हाला दाखवणार नाही, पण मात्र डिजिटल मीडिया कोणी हे दृश्य द- दाखवण्याचा प्रयत्न आहे.
एक भी सीट जीतने उनको इनके पापों की सजा मिलनी चाहिए कि नहीं मिलनी चाहिए?
बघू शकता आपण या ठिकाणी सगळे लोक उठून ज- जाताना दिसत आहे भाषण सुरू असताना.
ये चुनाव में वोट देकर उनको सजा देंगे या नहीं देंगे?
बघू शकता.
साथियों,
नक्कीच
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, एनसीपी,
हे बघू शकता तुम्ही, मोदीजींचं भाषण सुरू आहे आणि लोक मात्र भाषणातूनच अर्ध्यातून उठून जाताना या ठिकाणी ही गर्दी बघू शकता तुम्ही.
ये सब मिलकर के आज आपके पास आए.
बघू शकता मोठ्या संख्येत जे आहे लोक या ठिकाणी.
आपका एक एक वोट उनको जिताने के लिए तो है, लेकिन उनको सजा देने के लिए भी.
नमस्कार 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 उठलेले आहे. भाषण सुरू आहे मोदीजीचं.
साथियों, आजादी के बाद से ही कांग्रेस ने साजिश के तहत एससी, एसटी, ओबीसी समाज को हर प्रकार से पीछे रखा.
मोठ्या संख्येत भाषण सुरू असताना ही सगळी जी मंडळी आहे उठून चाललेली आहे. मोदीचं मोदीजीचं भाषण पूर्ण न होऊ देतात ती सगळी मंडळी उठून जाताना आपल्याला दिसत आहे.
कांग्रेस ने बाबा साहब आंबेडकर की राजनीति को खत्म किया.
बघू शकता आपण.
कांग्रेस ने बाबा साहब को भारत रत्न से वंचित किया. जब बीजेपी के समर्थन से केंद्र सरकार बनी तो बाबा साहब को भारत
काका, मोदीजीचं भाषण चालू आहे आणि तुम्ही चालले?
जब दो हजार चौदह
आभार आला, आभार.
आभार आलं.
एनडीए सरकार बनी तो एक दलित
दादा, भाषण चालू आहे, तुम्ही का बरं उठले?
लगे लागली
हा,
बेटे
लगे.
चाललो आहे.
भारत के
कानोली बरं.
आम्ही बीजेपीचे माणसं, बीजेपीच्या मोदी साहेबांचे भक्क पक्का पूर्ण ऐकत बाहेरून.
बिलकुल बीजेपीचेच आहो म्हणतात, पण उठून चालले, भाषण पूर्ण ऐकत नाही.
एक आदिवासी मां की बेटी पहली बार देश की पहली नागरिक राष्ट्रपति बनी.
कारण खूप किमती वेळ जो आहे प्रधानमंत्री यांनी आपला दिलेला आहे, आपला किमती वेळ दिलेला आहे, पण मात्र भाषण पूर्ण न होता सगळी जे हे कार्यकर्ती मंडळी आहे उठून जात आहे भाषण सुरू असताना, हे एक विशेष आहे.
एनडीए सरकार में हमने रिकॉर्ड संख्या में ओबीसी समाज से
हा बोला, किती किती घंट्यापासून आहे
विनामुतल्यान
मंत्री बनाए.
बसले?
चार घंटे झाले बसून आहे, तोपर्यंत मोटर रोखून आहे.
चार घंटे बसून आहे. चार
एनडीए
कोणा संडास लागली तिकडे चालले.
चार घंट्यापासून सतत जे आहे कार्यकर्ते या ठिकाणी बसून आहे, नक्कीच आहे. आणि पावसाचा सुद्धा या ठिकाणी वेळ दिसत आहे, म्हणूनच प्रधानमंत्री यांचं भाषण सुरू असताना संपूर्ण कार्यकर्ते जे आहे आपल्याला या ठिकाणी जाताना दिसत आहे.
ये एनडीए सरकार है जिसने मेडिकल की पढ़ाई में ओबीसी के लिए
बोला साहेब.
कोणतं चॅनल आपलं?
आमचं डिजिटल मीडिया आहे.
आरक्षण तय किया.
हा, डिजिटल. विवेक पाटील बोलतो.
एनडीए सरकार थी
बोला बोला.
आपलं नरखेड तालुका, विवरा गाव.
जिसने अलग
नरखेडवरून आले का?
हो हा.
आदिवासी मंत्रालय बनाया.
Narendra Modi साहेबाचा बिलकुल प्रिय माणूस.
दस वर्षों में
प्रिय माणूस सगळेच प्रिय आहे, पुरा देश प्रिय आहे.
नाही नाही, आम्ही आम्ही
एकशे चाळीस
आदिवासी
ऐका ना.
एकशे चाळीस करोड जनता प्रिय आहे.
अरे दादा, ऐका ना, पारवे साहेबाला प्रचंड मतात निवडून आणण्याचा आमचा संकल्प आहे.
पांच गुना बढ़ा. एनडीए सरकार की नीतियों के कारण
बिलकुल पारवे साहेबांना प्रचंड मतांना निवडून आणण्याचा संकल्प या ठिकाणी कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे.
स्कूल कॉलेज में एससी, एसटी, ओबीसी युवाओं का नामांकन बहुत अधिक बढ़ा है.
हे दृश्य थेट मी जे आहे तुम्हाला सभेमधून दाखवतो. भाषण मोदीजींचं सुरू आहे.
भाइयों और बहनों, सबका साथ सबका विकास का हमारा एक मंत्र संविधान की सच्ची भावना है, लेकिन परिवारवादी पार्टियों ने हमेशा संविधान की इस भावना का अपमान किया। सामाजिक न्याय का झूठ बोलकर ये लोग सिर्फ अपने ही परिवार को आगे बढ़ाते रहे। ये लोगों के राज में दशकों तक एससी, एसटी, ओबीसी परिवार मूल सुविधाओं से वंचित थे। गरीब को सुविधाओं देने का काम, उसकी चिंता कम करने का काम गरीब मां के बेटे मोदी।
मोठ्या संख्येत जे आहे सभेमधून लोक उठत उठताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. बघू शकता आपण, भाषण मोदीजीचं सुरू आहे.
आज जब मोदी शत प्रतिशत लाभार्थियों को शत प्रतिशत योजनाओं के लाभ की गारंटी लेता है, तो यही सच्चा सामाजिक न्याय है, यही सच्चा सेकुलरिज्म होता है, क्योंकि उसमें भेदभाव की कोई संभावना नहीं बनती। उसमें जो हकदार है वो छूट नहीं जाता, शत प्रतिशत लोगों को उसका हक का जो लाभ है उसे पहुंचता है और उसके कारण भ्रष्टाचार की दुकान भी बंद हो जाती है। गरीब को पक्के घर देने की गारंटी हो, मुफ्त राशन देने की बात हो, मुफ्त इलाज की बात हो, टॉयलेट, बिजली, पानी, गैस कनेक्शन की गारंटी हो, मोदी की इन गारंटियों के बहुत बड़े लाभार्थी एससी, एसटी, ओबीसी परिवार ही है।
जय श्रीराम.
जिन आदिवासी बाहुल्य जिलों को पहले पिछड़ा मानकर छोड़ दिया गया था, दस वर्षों में वहां विकास की नई आशा जगी।
रामटेक लोकसभा आणि नागपूर लोकसभेकरिता जे आहे नरेंद्र मोदीजी हे भाषण करत आहे, पण मात्र त्यांच्या अर्ध्या भाषणामधूनच जे कार्यकर्ते उठून जाताना आपल्याला दिसत आहे.
इसका परिणाम यह है कि पच्चीस करोड़ देशवासी गरीबी से बाहर निकले। इसमें आकांक्षी जिलों में एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट में बेहतरीन प्रदर्शन।
काय के लिए आहे बोलो.
मोदी से मिलने.
मोदी से मिलने.
मोदी जी को सुनने आए क्या?
मैं कहता हूं
हाँ.
सुनो, मोदी जी को सुनो, अच्छे से सुनो.
कि जब नीयत
मोदी मेरा लहान मुलं लहान मुलं सुद्धा मोदीजींना या.
तो नतीजे
मोदी मेरा दोस्त है.
अरे वा वा, मोदी मेरा दोस्त है. लहान मुलं सुद्धा मोदीचे फॅन आहेत. आपण बघू शकता, प्रधानमंत्री Narendra Modi यांचे लहान मुलं सुद्धा फॅन आहे.
ये कांग्रेस है जिसने एक देश एक संविधान लागू नहीं होने दिया।
ही चित्र दृश्य थेट जे दृश्य आहे रामटेक लोकसभा मतदारसंघ आणि नागपूर लोकसभा मतदारसंघामधलं हे अ, थेट जे जे दृश्य आहे, अ, प्रधानमंत्री Narendra Modi यांच्या सभेचं हे दृश्य आम्ही तुम्हाला दाखवत आहे.
ये आज संविधान के नाम पर लूट फैलाने वाले लोग, मैं उनको सवाल पूछता हूं,
आपण बघू शकता या ठिकाणी अ, सभेला जे गर्दी झालेली आहे, मोदीजी भाषण करीत आहे.
अगर आपके लिए संविधान इतनी अहमियत थी तो आपने बाबा साहब आंबेडकर के संविधान को पूरे हिंदुस्तान में लागू करने की हिम्मत क्यों नहीं दिखाई? सत्तर पचहत्तर साल तक बाबा साहब आंबेडकर का संविधान पूरे हिंदुस्तान में लागू नहीं हुआ था। कौन जिम्मेवार है? कौन जिम्मेवार है? कौन जिम्मेवार है? ये मोदी है जिसने कश्मीर से कन्याकुमारी हिंदू बाबा साहब आंबेडकर के संविधान को लागू करके दिखाया। कांग्रेस ने जम्मू कश्मीर में अलगाव और आतंक को हवा देने वाला आर्टिकल तीन सौ सत्तर बनाए रखा। जम्मू कश्मीर का संविधान अलग था, हम सबका संविधान अलग था। तीन सौ सत्तर के दीवार खड़ी कर दी गई थी और मोदी ने जब कहा तीन सौ सत्तर हटा दिया तो कहते थे आग लग जाएगी। कहीं आग लगी भाई? आग लगी क्या? तीन सौ सत्तर हटी कि नहीं हटी? कश्मीर में संविधान लागू हुआ कि नहीं हुआ? बाबा साहब आंबेडकर की आत्मा जहां होगी, आज मोदी को और हम सबको आशीर्वाद देती होगी। लेकिन मोदी ने जब आर्टिकल तीन सौ सत्तर हटाया तो कांग्रेस के अध्यक्ष क्या कहते हैं, सुना है आपने?
जय श्री राम.
कांग्रेस के अध्यक्ष कहते हैं ये मोदी जहां जाते हैं वहां तीन सौ सत्तर तीन सौ सत्तर होते हैं। तीन सौ सत्तर का राजस्थान में क्या लेना देना, आंध्र में क्या लेना देना? ये तीन सौ सत्तर हटाने से देश को फायदा क्या हुआ?
ये भी कांग्रेस की दलित, आदिवासी, महिला विरोधी और वोट बैंक की राजनीति का जीता जागता प्रमाण है। मैं आपको समझाता हूं, आर्टिकल तीन सौ सत्तर हटने से जम्मू कश्मीर में इन सभी वर्गों को पहली बार संवैधानिक अधिकार मिला है। वहां मेरे एस सी के भाई बहनों को
काका, मोदीजीचं भाषण ऐकायला आले तुम्ही आणि भाषण पूर्ण न होत्याच चालले, का बरं चालले?
हम्म?
आरक्षण नहीं था।
हा, ऐकलं आता पुरा तऱ्हेनं ऐकलं ना.
वहां पर हमारे वाल्मीकि समाज, दलित समाज
प्रधानमंत्री पहिल्यांदा आले ना, पूर्ण ऐकायला पाहिजे ना.
न, ऐकलं आता साहेबांचं ऐकलं आता, आता कमी
नागरिक के नाते जो हक मिलने चाहिए
ऐकलं म्हणते,
तेव्हा
वो भी प्राप्त नहीं।
मधातून सोडून चालले आणि
तेव्हा कधी ऐकतो ना.
हा
आजादी के इतने सालों बाद भी ये कांग्रेस और इंडी गठबंधन को
नक्कीच जे या सभेला जे आहे लोक जे आहे बारा एक वाजतापासून आले होते, बरेच म्हणजे खेड्यापाड्यातून लोक आलेले होते.
जब मैं कहता हूं तो चूभने लगता है।
त्यामुळे सभेला आता जो आहे जवळपास सव्वा सहा वाजले आहे.
आपने हिंदुस्तान के लोगों को, वहां के लोगों को, वहां की महिलाओं को उनके अधिकारों से वंचित रखा।
त्यामुळे हे लोक जे आहे प्रधानमंत्री Narendra Modi यांचं अर्धवट भाषण सोडूनच खुर्च्यावरून उठून निघून गेलेले आहे.
बाबा साहब आंबेडकर ने एस सी, एस टी, ओ बी सी, महिला, उनको जो अधिकार दिए वो जम्मू कश्मीर के लोगों को नहीं थे।
बघू शकता हे दृश्य थेट जे आहे श्रेष्ठ प्रधानमंत्री Narendra Modi यांच्या जाहीर सभेतून हे दृश्य आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. बघू शकता आपण.
और आप संविधान के नाम पर देश को मूर्ख बनाने की कोशिश कर रहे हो।
मोदींचं भाषण सुरू आहे ना.
भाई बहनों, कांग्रेस नागरिकता से कानून सी ए ए का भी विरोध करेगी, क्योंकि इसके भी सबसे बड़े लाभार्थी दलित है, बौद्ध अनुयायी है।
भूक लागली, अरे भाषण महत्वाचं आहे का भूक महत्वाची आहे? भूक लागली ना, भूक महत्वाची आहे, अवश्य आहे. भाषणाच्या पेक्षा राशन महत्वाचं आहे असंच कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसत आहे. नक्कीच एक हे जे एक दृश्य मी तुम्हाला दाखवत आहो थेट मोदीजींच्या सभेमधून आणि भाषण सुरूच आहे.
अगाड़ी वाले कितना भी विरोध कर ले, सी ए ए के तहत हर हकदार को नागरिकता मिलकर रहेगी और ये मोदी की गारंटी है।
ऐका भाषण.
भाई और बहनों, ये जो अगाड़ी है, ये जो इंडी गठबंधन है, ये विरासत और विकास दोनों के घोर विरोधी है। गोसी खुर्द बांध परियोजना को कांग्रेस ने दशकों तक लटकाया।
काका कुठून आल्या? कोण्या गावून आल्या?
चांगला चांगला.
हा, भाषण ऐकासाठी आल्या ना?
इससे किसानों को मुश्किलें हुई।
हा
भाषण ऐकायला मोदीजीचं?
जब आपने
हो.
वापस काऊन चालले उठून? चालू आहे ना भाषण, ऐका ना.
एन डी ए की महायुति की बनाई, तब इस पर तेजी से काम
स्वयंपाक करत आहे?
नाही जी, स्वयंपाक नाही, दूरच्या गाव आहे का नाही?
शुरू हुआ। इससे गोंदिया, भंडारा, चंद्रपुर और नागपुर जिलों के लाखों किसानों को
हा, चला ठीक आहे. दूरचं गाव आहे, त्याच्यामुळं जे ग्रामीण भागातले जे कार्यकर्ता आहे ते सगळे आपल्या गावाची वाट पकडताना आपल्याला दिसत आहे.
यह पीने के पानी और सिंचाई के पानी के लिए एकनाथ जी, देवेंद्र जी और अजीत जी की टीम शानदार काम कर रही है, रात दिन काम कर रही है।
नक्कीच पावसाचा सुद्धा या ठिकाणी माहोल झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
हर घर नल से जल एक मजबूत स्तंभ है। महाराष्ट्र में पीएम स्वनिधि के तहत हजारों करोड़ रुपए किसानों के खाते में पहुंचे हैं। आने वाले पांच साल में हम दलहन और तिलहन में आत्मनिर्भर होना चाहते हैं। दो हज़ार चौदह से पहले कांग्रेस की सरकार ने करीब छह सौ करोड़ रुपए की दाल एम एस पी पर खरीदी थी और उस समय कृषि मंत्री कौन थे वो आपको मालूम है, याद है ना?
मोदीजींचं भाषण सध्या सुरूच आहे, बघू शकता. पण मात्र लोक उठून गेल्यामुळे काही खुर्च्या आपल्याला खाली सुद्धा दिसत आहे या ठिकाणी, बघू शकता. थेट दृश्य जे आहे आम्ही मोदीजींच्या सभेमधून तुम्हाला दाखवण्याचा हा प्रयत्न करीत आहे.
आजकल वो भी मुझे सिर्फ छह सौ करोड़ की दाल हमने दस सालों में करीब सवा लाख करोड़ रुपए दलहन। भाइयों बहनों, नागपुर और विदर्भ का पूरा क्षेत्र नागपुर में I I M, triple I T, AIIMS, national law university है। आज नागपुर में मेट्रो की रफ्तार है, गोंदिया में बीस
भाषण संपायचंच आहे आणि तुम्ही निघून चालले?
नाही, बाथरूम बाथरूमला जायचं.
एयरपोर्ट का विस्तार हो रहा है, अमरावती में
अच्छा ठीक,
पाहायचं आम्हाला भाषण
टेक्सटाइल पार्क बन रहा है, रामायण सर्किट और बुद्ध सर्किट पर भी काम हो रहा है, जो टूरिज्म को बहुत बढ़ावा देने वाला है।
या या. गाडी वगैरे आहे बऱ्याचशा लोकांच्या.
बाला साहब ठाकरे महाराष्ट्र समृद्धि महामार्ग से इस पूरे क्षेत्र का कायाकल्प होने जा रहा है। ऐसा विकास एक ईमानदार, मजबूत और स्थिर एन डी ए सरकार ही कर सकती है। साथियों, दस सालों में विकास के बहुत सारे काम हुए, लेकिन ये तो ट्रेलर है।
आजकल बड़ी बड़ी होटल में कोई खाना खाने जाता है ना, तो शुरू में थाली आने से पहले एपेटाइजर आता है, बड़ी चटाकेदार वानगियां आती हैं। कभी कभी लगता है यार इसी से तो पेट भर गया, लेकिन आपको मालूम है वो एपेटाइजर होता है, थाली आनी बाकी है। ये दस साल में मैंने जो काम किया है ना, वो तो एपेटाइजर है, अभी तो थाली आनी बाकी है। आने वाले पांच साल में इसको, महाराष्ट्र को बहुत आगे ले जाना है। और इसके लिए मेरे साथियों, मैं आपको गारंटी देता हूं, आप आपके ट्वेंटी फोर्टी सेवन और इसके लिए अप्रैल को रामटेक से राजू पारवे जी, भंडारा गोंदिया से सुनील जी और नागपुर से भाई नितिन गडकरी को भारी मतों से विजयी बनाना। एनडीए के हर कैंडिडेट को मिला वोट मोदी को मजबूत करेगा। और लेकिन इसके लिए मेरी एक अपेक्षा है, पूरी करोगे? जरा सबके से बताइए, पूरी करोगे? गर्मी कितनी ही क्यों ना हो, कितनी ही गर्मी क्यों ना हो, सुबह सुबह ज्यादा से ज्यादा मतदान करना है। करोगे? लोगों से मतदान करवाओगे? मतदान के पुराने हर पोलिंग बूथ जीतना है एक बार, हर पोलिंग बूथ का रिकॉर्ड तोड़ना है, तोड़ोगे? अच्छा, मेरा एक और काम है, करोगे? ये मेरा पर्सनल काम है, करोगे? पक्का करोगे? देखिए, आप चुनाव प्रचार में।
चला.